आवाज आवाज येतोय का? बंद करा. नॉईज येतो. तुझ्या टाच खाली होतो, वरमान केली नाय. हा ओबीसी सतत आपला भिवून भिवून गावगाड्यामध्ये माग माग राहून कुणाच्या तरी टाचेखाली राहिला, तर वरच्या जातीचे होते. आणि मग आता सांगण्याची वेळ आली. सांडकडी बाप दारी पिढ्यान पिढ्या केली कारी, तुझ्या किमतीला माझी. काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय. गाडी मी लोहर घिसाडी, मला लोखंडाच चटक, तुझ्या मांडल्या चपला तरी बी बंद माझं तुटक, तुझ्या शिवून दिलाय सदरा ही बदर माझं फाटक. लय कष्टाचं बलूत, लय कष्टाचं बलूत, कधी माप चुकलं नाय. काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय. तरी गुन्हेगार ठरलो, तू केली पंचगिरी आम्ही जित्यापणी हरलो. मेल्यावर बी जाळा याला मला मसन वटाना, मेल्यावर बी जाळा याला मला मसन वटाना. काय जाऊन तिनं आम्हा रयत मांडलं, आमच्या मनाला तू आशीर्वाद जाशील, कोणी मनारी तर तू रायबा महा.
झाला, कुणी पायदळ झाला झाला, कुणी शिलेदार झाला. 18 पगड जातीचा म्या शिवबाचा मावळा हा. असा 18 पगड जातीचा शिवबाचा मावळा हाय. काय सांगू नका तुला माझी लायकी काय, काय सांगू नका तुला माझी लायकी काय, काय सांगू नका तुला माझी लायकी काय, काय सांगू नका, काय सांगू नका तुला.
हॅलो, धन्यवाद. शाहीर यांच्या मैदानात येऊन खुर्च्यांवर बसायचंय आणि मागच्या बाजूला उभा असलेले जे काही बांधव विनंती, या खुर्च्या टाकलेल्या आहेत, त्या ठिकाणी खुर्च्यांवर बसा, बाहेर उभा राहून सभा ऐकण्याची आवश्यकता. राजर्षी शाहू महाराज, बाबासाहेब, अण्णाभाऊ आणि टीव्ही मंडल यांच्या फुले की छत्रपती राजर्षी शाहू महाराज की, बाबासाहेब आंबेडकर की, अण्णा आणि आजचा दिवस जो आपण मंडल.